नमस्कार, Rewatirecipesमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण sakhar aamba कसं बनवतात ते बघणार आहोत. त्याच्यासाठी मी कैऱ्या घेतल्या होत्या, तीन कैऱ्या घेतल्या आणि त्याचे असे पीसेस करून घेतले, छोटे छोटे पीसेस करून घेतलेले. नंतर आपण हे मोजून घेणार आहोत किती झालेले, कपाने किंवा वाटीने मोजून घ्यायचे. आता ह्या ह्याने आपण ह्याला होल्स थोडेसे म्हणजे होल्स करणार आहोत, म्हणजे काय होईल, हे ह्याच्यामध्ये पाक आतपर्यंत शिरेल. आता फोर्कनी आपण असे हे छिद्र करून घेतलेले आहेत. आता हे बघू शकता, इथे कैरी टणक पाहिजे आणि शक्यतो पांढरी घ्यायची, पिवळी नाही घ्यायची. आता मी एका कढईमध्ये थोडं पाणी घातलेलं आहे. पाणीला आपण बॉईल करायला ठेवलेलं आहे. त्याच्यावर ही रोळी ठेवूया आपण. त्यासोबत आपण हे जे कैरीचे पीसेस केलेले ते पण आपण घालूया. आपण कैरीचे तुकडे आपण गॅसवर वाफवायला ठेवलेले आहे. आता त्याच्यावर एक झाकण ठेवायचं आणि पूर्ण शिजेपर्यंत वाफवून घ्यायचं. मधनं मधनं काढून पाहायचं. गॅस बंद करून टाकूया आपण. आता एक मी नॅपकिन घेतलाय, त्याच्यावर हे सगळे आपण पीसेस केलेले घालून घेऊया. आता त्याला छान पस पसरून घेऊया आणि ह्याच्यावर आपण परत वरतनं एक नॅपकिनचं कापड घालूया आणि ह्याचं पाणी शोषून घेऊया आपण. आता आपण सव्वा वाटी साखर घेतलेली आहे. आता साखर भिजेल इथपर्यंत आपल्याला पाणी घालायचं आहे. आता मी हाय गॅसवर सुरुवातीला ठेवलेलं आहे. साखर विरघळेपर्यंत आपण याला फिरवून घेऊया, हलवून घेऊया.
आता पाण्याला उकळी आली आहे. आता मी इथे गॅस सिम केलेला आहे आणि आपण आता साखर पूर्ण विरघळून घेऊया. आता पाहू शकतात आपण साखर विरघळली आहे आणि पाकाला उकळी पण आलेली आहे. पाक असा दाटसर व्हायला लागला आहे. या स्टेजमध्ये आपण कैरीच्या ज्या फोडी केल्या होत्या त्या आपण घालून देऊया. आपण आता आपण फोडी घातलो घालून घेतल्या आहे आणि साधारणतः दोन ते तीन मिनटं आपण आता ह्याला होऊ देऊया. आता साधारण एक ते दोन मिनटं झाले आहे. आता आपण पाक पाहून घेऊया. आपला पाक दोन तारे झाला पाहिजे. हे पहा, हा थेंब हळूहळू पडतो आहे, म्हणजे आपला पाक झालेला आहे. आता अजून एक, आता हा चमचावर जो थेंब आहे हा थंड होऊ द्यायचा आणि दोन बोटांमध्ये घ्यायचा. हे बघू शकता, त्याच्यामध्ये आता दोन बोटामध्ये आपण पाक घेतला तर तार तुटायला लागलेली आहे. फोडी टाकल्यानंतर आपण साधारण तीन ते चार मिनटं आपण ठेवलेला होता. आता मी पाव चमचाभर वेलची पूड घालून आली आहे आणि खूप सुंदर स्वाद येतो. आता आपण ह्याच्यामध्ये केशरच्या काड्या घातलेल्या आहे. केशरमुळे आपल्या साखर आंब्याला छान रंग येतो आणि छान सुगंध पण येतो. आता आपण गॅस बंद करून देऊया. आपला साखर आंबा तयार झाला आहे. आता आपण हा साखर आंबा एका बाउलमध्ये काढून घेऊ. हा सध्या गरम आहे. थंड झाल्यानंतर आपण एअरटाईट बाटलीमध्ये काचेच्या भरून ठेवायचा व वर्षभर राहतो. ज्यावेळेला आपण जास्ती प्रमाणात करतो त्यावेळेला साखरेचं प्रमाण दीडपट घ्यायचं. असा साखर आंबा तुम्ही नक्की करा. तुम्हाला आवडला असल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हॉट्सअप आणि फेसबुकवर शेअर करा.